बांधतो तुझं, तुला बांधतो कुठू.
तशी नाही, हाताला बांधतात राखी. पिऊ घेती झोका गागो.
हो.
तेच हाताला असं तिकडे बघू माऊली, हात पुढे कर.
चला पुढचा नंबर, चला पुढचा नंबर.
हा असं हात कर.
राजूचा आहे पुढचा नंबर. चला पटा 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 बांधा,
वा वा, नुसतं राखी बांधा, चला.
राखी बांधा आणि चला पुढं.
ती आणखी फिरून बस.
ए ए बांधू लागताय, बांधू लाग, पटा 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 पटा. चला इकडे बघा दोघं पण, माऊली इकडे बघ.
मी जे मगाशीच केलं.
हो कसं घेतले मनी मिळवला. हो कसे आवले लावले घेतले का?
पावसा पाण्याचं चला लवकर.
नाही माझा किती मोकळा इथं.
अयो लय वारं सुटलं रो. I, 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 I.
फिरून आणखी गेली.
चला
पिवडी फिरून राखी बांधायला.
पैसे दर की, पैसे दे की सगळ्यांना एक एक द्या.
तुम्हाला मिळ नाही. हा, दे, हात दे, हात दे.
हात दे पटा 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 पटा. काय एकच राहिली का? थांब की देतो.
अरे ही देशी देशी पद्धतीची,
देशी पद्धत म्हणतात.
हा देशी पद्धत.
तिथं राजू गेली राखी बांधली बघा मावशींना.
आम्ही चालता चालता रस्त्याला भेटलो आहे का नाही राधा?
कोणाचं कोणाला आवाज येणार हीच मला कळणार.
हा झालं गिफ्ट.
कानच टाकणार.
हा बसा बसा खाली बसा.
ओके बसा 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 खाली.
दादा घे पैसे, चल होते निघा. पैसे घ्या आपलं, पैसे घे.
राधू
बापाला
नका म्हणते ती.
माईला कुठं गेलं पैसे?
पिवडी पण हाय बाय, पिवडी लावती थांबा तुमच्याकडं. पिवड्या जा पप्पाला राखी बांध.
चला कोण आहे अजून?
ताईला देणार आहे तर हे आहे. हे पेडले खाय ते मला उचमत येत आहे.
पिवड्या इकडे या. आता भाऊ बसले बघा, आता भाऊंला राखी बांधून घ्यायची आणि इकडं माऊलीला पण राखी बांधली. सगळे तिकडं त्यांचा धिंगाणा चाललाय सगळ्यांचा.
तर लाव की.
मामाला कुणाला राखी बांधायची त्यांनी त्यांनी या.
नीट लावायचं.
अगं बांधायची की मला
हा.
तुला बांधायचीच आहे पण त्यांना
त्यांना वय मला बांधायचीच आहे हा.
तुला बांधायचीच आहे मला माहिती की.
हा?
मम्मीला पण बांधायची.
तांदूळ नको टाकू लागा.
लाईट आणावं स्वीटी इथं.
मुंडी तरी दिसू द्या की नीट नीट.
तुझा मोबाईल आहे चांगला होता.
उयो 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 की पोरगी. ए डोळा बघ कशी करते.
एवढे चल चल चल.
हा सागर
हा मामाला म्हणा आले.
ते बोंगा पिवळा
जा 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 पिवडे जा. मामाचाच
हा हा इकडं बांधा.
बोंगा.
आता मला मी राखी बांधते.
मी एक वेगळ्या स्टाईल.
ते मागचं कोण पडन ते, मागचं कोण आहे ते पडन त्या ताटात.
हा.
काय करेल
माझा आता
मग तुला
मग इथं चार्जिंग 2% चार्जिंग.
मम्मी, काय म्हणत होती?
हा
राधा,
पटकीन या.
जर की तुला किती तो तुला लय तू एवढे किती तुला वर काढा कसं
अय राधा.
बघा पिवडी मी पुढं सरकली आता भाऊ.
आलं का? हे सुटतंय मला.
सुट्टी कुठे गेल्या? चला.
आलं.
हा
ए राहू दे की, राहू
मी देतोय दे इकडं.
दर बेटू.
दे की, मला राहू दे की डोक्यात.
हा पिवडीला घेऊन जाते. पिवड्या जा एकदाचा.
चल पिवडे पिवडे पट दिसलं.
मामा राखी बांध.
हा
राखी कुठे गेली पण? घे कुठली तरी एक.
बस लवकर.
मागासारखी झाली.
बघा राखी निसटली.
निसटले का?
हा अशी अशी ह्यात कुंकू लाव मामाला. भाऊ तिथली राखी घे.
मग राहू द्या, कोण नसलं तर द्या इकडं.
दिवाण खाली चालले राख्या.
ए बघू
होय बरं, कोण नसलं द्या इकडं.
200 500 किती ते
होय नाही का तिथं कोण ताटाला वळा टाकाय?
हे काय कोणाच राहिलं, हेच राहिलं. हा पिवळे बांध लवकर.
पिवळे राहिले
अय
हातात.
इथं मला मला आ आ आलं का?
मामाला बांध पिवडे. तरी एक बॉक्स तोडला नाही.
हा हा हा
मग तुला तिकडे कुठं बॉक्स राहतो
हा आता कुंकू लाव. हा वाकावळा खाली ईशा तांदूळ.
हम्म. टाक, टाक. हम्म.
हा धर आता राखी. राखी धर, खाली टाक.
कशी करते
धरी राखी.
हम्म. राखी बांधा.
राखी धर. बांधा इथं बांध.
बांधा बांधा बांध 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 बांध.
तिला तिला गाठण बांधा येत नाही, तिच्यावरच्या मी गाठणी बांधती सगळ्या.
गिरला होता.
आणि त्याच्यावर जशी बांधली तशी मला इकडे 500 नोट देतो.
तो का
ती काय वडते किती?
हा अशा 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 करते या.
हा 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 बांधले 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 बांधले.
ताई बघा की, ताई बघा की. हा आता अशी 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 धर,
अरे वा,
हा
अशी अशी. हा तिकडं वहिनीकडे बघ एकदा. वहिनीकड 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 तिकडं.
येऊ येऊ.
इकडं बघ, इकडं माझ्या इकडं.
बाबा इकडे बघा, एकच नंबर, लय भारी बघती.
लय भारी बघितलं ना का? यायला. धर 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 धर.
कृष्णाच्या आला नाही बघितलं अजिबात.
योग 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 योग.
पैसे पैसे पैसे.
आ.
अयो घेतली.
घेतलं.
तिच्याकडनं मगाशी
मान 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 बघितली वाकडी,
पिऊ तुझी बघ.
200 रुपये असंच घेतलंय.
मान वाकडी करू करू हे करते.
नाही <laughs>
पैसे नाही देत.
ते काय करते नेमकी?
सगळा वाकडा तिकडं गंज झालाय भाऊ.
असं
इकडे हिरा फिरा केलाय.
नाही मिस होऊन जाते त्यात.
<laughs>
इथं ना, इथं ना.
पैसे
पैसे कुठे आहेत?
आता होत, आता होत, किती होत?
आता गेलं, गायब झालं. हा? म्हणजे मीच दिलाय.
ती गोंडी काढा, गोंडी गोंडी.
I, I, I.
नाही जागा.
ते काय फेकलं तिने?
काय टाकलं?
हळद टाकते घेऊन.
चार्जिंग नाही.
भयाचा माझा मोबाईल आण. उठ, माझा मोबाईल आणि व्हिडिओ की पूजाला पण परत बसून मग बांधलेलं घे.
ए, डोल नको तसं, थांब.
ओ.
काय पडलं, काय पडलं? हो, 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 हो.
जा तिकडे खेळाय जा.
तो तो लेकरं कशी खेळतात.
जा पिवडे तिकडे खेळाय.
देवाला जायचं होतं की.
आता हे किती टाइम झाला?
फॅन बी थांबवलं.
आता कुठे जाते? ह्याच्यातच बघ किती हे झालं.
पाठदिशी राख्या बांधून जायचं.
भावांना माहिती होतं.
पाच दिवशी बांधलंय तर उशीर झालाय.
लय उशीर.
मामीने हाय तीच राख्या बांधल्या का?
लेकराचाच उशीर झाला तरी दुर्गा ओमडा नाही तर.
ते
पिण्या बी नाही.
थांब की.
टुक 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 टुक.
कस काय, कस काय टाका ना, टाका.
पिरा धर, पिरा धर, पिरा धर, पिरा धर.
बिगर म्युझिक, बिगर बिगर म्युझिक
आले का, आले का, आले का?
राग.
म्हणलं पाया पडा तर हा, झोप.
राखी, राखी बांधायची मामाला, मामाला राखी बांधायची मामाला.
एक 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 एक. हम्म, हम्म.
त्यांनी पाहिलं.
काय नेमकं लय गडबड केली मामी जरा.
मग काय?
भवानी आता तू राहिली.
हं?
काय केलं?